श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एक या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध द्वितीया, सोमवार, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर. परमपूज्य सद्गुरूंनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सत्तावीस. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, दानधर्म ही अध्यात्माची मूळ बैठक आहे. कर्तव्य हे लक्षात येते, पण दातृत्व असल्याशिवाय दानधर्म होत नाही व त्यामुळे व्यक्तिमत्वही मनुष्याला प्राप्त होत नाही. दातृत्वाने किंमत दसपटीने वाढत असते. विशेष मोठी देणगी जेव्हा एखादी संस्था देते तेव्हा ती संस्था मोठी समजली जाते. दान देऊनच संपत्ती वाढत असते, संस्थेचे नाव वैभव वाढत असते. परंतु तसे न केल्यास मात्र ब्राह्मणांना, भिक्षुकांना दक्षिणा द्यावी लागते, ही परंपराच आहे. दान देणारे समाजात हवेच असतात, कारण दान घेणारे असंख्य असतातच. आपणही आपल्या आश्रमातर्फे दरवर्षी निरनिराळ्या शिक्षण संस्थांना, संकटग्रस्तांना मदत करीत असतोच. देव आणि देश यांची सेवा करण्यासाठी सर्वांनी पुढे यायलाच पाहिजे. जेव्हा जेव्हा राष्ट्रावर संकट येते तेव्हा तेव्हा प्रथम राष्ट्राला मदत करण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावलाच पाहिजे. देश राहिला तर देव धर्म मागे शिल्लक राहतो. आपण आजपर्यंत राष्ट्रावर जेव्हा जेव्हा आपत्ती कोसळली तेव्हा प्रत्येक वेळी मदतीसाठी पुढे झालेलो आहोत. पैशाच्या रूपानेही खूप मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. समाजातील आपले हितशत्रू हे सर्व पाहत आलेले आहेत, परंतु त्यांनी कधीही आपल्या ह्या गुणांचे कौतुक केलेले नाही. ह्या गोष्टी प्राचीन काळापासूनच चालू आहेत. शृंगेरी पीठाधीश्वरांना फार पूर्वी राष्ट्रावर संकट आले होते तेव्हा जे काही त्यांना राष्ट्रासाठी देता येईल तेवढे तर दिलेच व अखेरीस स्वतःचे चांदीचे आसनही त्या संकटकाळी राष्ट्रासाठी राजाच्या ताब्यात दिले. हे सर्व परंपरेतूनच चालत आलेले आहे, हे यावरून तुमच्या लक्षात येईल.
आम्ही जे सोवळे ओवळे पाळतो ते तुमच्यासाठी पाळत असतो. त्यामुळे तुम्ही सर्वजण आमच्यापासून दूर राहून आम्हाला शांतता, पावित्र्य लाभते. तसे पाहिले तर ज्या व्यक्ती तेजाच्या संगतीत राहतात त्यांचे भोवती तेजोवलय असते व ते काहींनाच दिसते किंवा जाणवते. आम्हाला तपश्चर्येने जे तेज व पावित्र्य लाभते ते देहदग्ध झाल्यावरच प्राप्त होते. त्याचवेळी देहात झालेल्या उष्णतेने देहाचे तसेच परंपरेचे दोष निघून जातात व हळूहळू कीर्ती यायला लागते. या गोष्टी तशा सहजासहजी कोणालाच प्राप्त होत नाहीत. अनेक वर्ष अखंड जप तप ध्यानधारणा केल्यावर एखाद्यालाच हे शक्य होत असते. तपश्चर्येच्या काळात देहाला वार्धक्य येऊन चालत नाही. जसजशी तपश्चर्या फळाला येऊ लागते तसतसे डोळे तेजस्वी दिसू लागतात, अंगाला मऊपणा येऊ लागतो, अंगकांती तेजस्वी होऊ लागते, अन्नाची वासना कमी होऊ लागते. हे घडू लागले की समजावे आपला देह पवित्र होऊ लागला आहे. हे तुम्हाला कोणालाही जमणार नसल्याने तुम्ही कोणीही तसा प्रयत्न करू नका. आमच्यासारख्याच्या दर्शनाचा तुम्हाला जो लाभ होत आहे तो तुम्हाला निश्चितच पुरेसा आहे. तुम्ही भाग्यवान असल्यानेच तुम्हाला या तेजोमय दर्शनाचा लाभ नित्य मिळत आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सर्व पुरुष भक्तांना आजपर्यंत चरणस्पर्श देत आलो आहे. या चरणस्पर्शाचे महत्त्व तुम्हाला तसे लगेच लक्षात येत नसते,
परंतु मला मात्र त्या दिवशी व नंतरही दोन तीन दिवस खूप त्रास होत असतो.
त्या चरणस्पर्शाचे वेळी तुम्ही सर्व पापमुक्त, व्याधीमुक्त होत असता व त्या सर्वांचा मला स्वीकार करून त्या सगळ्याचा त्रास भोगावा लागतो. हा मला त्रास करावा लागू नये म्हणून तुम्ही सर्वांनी नित्य योग्य धर्माचरण कराच. तसेच गुरुपौर्णिमा हा दिवस केवळ गुरु शिष्यांचाच आनंद सोहळ्याचा असतो. त्या दिवशी फक्त शिष्यांनीच की जे मला गुरुस्थानी मानतात अशांनीच यावे. त्या दिवशी स्त्री भक्तांना चरणस्पर्श नसला तरी त्यांना पादुका स्पर्श असतो. तो पादुका स्पर्श त्यांनी चरणस्पर्श समजूनच अवश्य घ्यावा. काही पुरुष भक्त त्या दिवशी चरणस्पर्श करताना चरणांना अत्तरलेपन, केशरलेपन करतात. अशा गोष्टी टाळाव्यात.
खूप जणांनी आणलेली अत्तरे चांगल्या दर्जाची असली तरी माझ्या कापसासारख्या मऊ पायांना त्याचा त्रास होतो. काही अत्तरांमध्ये स्पिरिट असते, त्यामुळे ती अत्तरे गार लागतात.
काही अत्तरांमध्ये तर केशर मिश्रित करतात. केशर हे मुळात उष्ण असल्याने त्याचाही पायाला खूप त्रास होतो. पाय अतिशय नाजूक असल्याने सर्व पुरुष भक्तांनी चरणस्पर्श घेताना खूप काळजी घ्यावीच. पुरुषांच्या दाढीमिशीचे केस तसेच चष्म्याच्या काड्यासुद्धा टोचता कामा नयेत याची काळजी जरूर घ्या. दरवर्षी हे चालत आलेले आहे. चरणस्पर्श म्हणजे केवळ चरणस्पर्शच हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे. काही भक्त भावनेने हाताने पाय दाबून धरतात, तेही योग्य नाहीच. मीही अशा वेळी खूप सावध असतो, परंतु गर्दीत काही वेळा असा त्रास होत असतोच. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच हे सर्व तुम्ही अनुभवू शकत आहात. अनंत कष्ट व कठोर तपश्चर्या केल्यावरच असे ईश्वरी तेज व गुण आम्हाला एखाद्यालाच प्राप्त होत असतात. प्रत्येक वनात चंदन वृक्ष सापडत नाही.
तसेच हत्तीच्या अनेक कळपामध्ये एखादाच त्यात गजेंद्र असतो. गजेंद्र म्हणजे त्या हत्तीच्या मस्तकात मोती असतो.
अशा प्रकारे या आमच्यासारख्या ईश्वर अनुग्रहित व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनात सहजगत्या लाभणं हे खरोखरच अतिशय भाग्याचे आहे. आता या लाभलेल्या चरणांपासून कोणीही दूर जाऊ नका. तसे केल्याने नुकसान तुमचेच होणार आहे. जी व्यक्ती या गुरुचरणांशी शरण येऊन स्थिर होईल त्या व्यक्तीने इतरत्र दुसऱ्या गुरूंकडे जाऊन शिष्यत्व घेतले असेल, परंतु त्यांचे गुरु जर आताच्या काळात अस्तित्वात नसतील तर अशा व्यक्तींनी या चरणांशी येऊन मार्गदर्शन जरूर घ्यावे. मी तसे त्यांना मार्गदर्शन करण्यास सदैव तयार आहे. गुरु म्हणजे कोणी एखादी व्यक्ती नाही, तर ते एक तत्व आहे जे मार्गदर्शन करू शकतात. ज्यांना तसा अधिकार आहे त्यांनाच गुरु म्हणावे. कोणीही कधीही गुरु गुरूंच्या मध्ये तुलना करत बसू नये. तसे केल्याने नुकसान त्या व्यक्तीचेच होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.